नमस्कार मित्रांनो, माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पालशेत येथील पुरातन बंदर याची माहिती सांगणार आहे. हे बंदर 2000 वर्षापूर्वीचं आहे. आता हे तुम्हाला मी समोर नकाशे दाखवतो आहे. हे खूप जुने नकाशे आहेत आणि यामध्ये पालशेतचा उल्लेख हा पालपट्टणम असा केलेला आहे. म्हणजे त्या काळी हे एक मोठं बंदर होतं आणि त्याचं हे पुरावे आहेत. आता तिथे लोकवस्ती आहे, परंतु समुद्राचं पाणी आतमध्ये येऊन या ठिकाणी एक त्यांनी बंदर तयार केलं होतं आणि ह्या बंदरातून जगभरात व्यापार चालायचा आणि हे पूर्ण जांभ्या दगडामध्ये तयार केलेलं बंदर आहे.
आताही सध्या परिस्थितीत तिथे अवशेष आहेत. ते अवशेष तुम्हाला पाहायचे असतील तर मी तुम्हाला हा गुगल मॅप देतो आहे. गुगल मॅपमध्ये तुम्हाला हे कसं जायचं याचं मी सांगितलं आहे. म्हणजे पालशेतला तुम्ही गेलात तर मारुती मंदिर स्टॉपकडून आतमध्ये एक फाटा जातो महालक्ष्मी म्हणून. तिथून सरळ आतमध्ये गेलात की एक मोजून 5-10 मिनिटाच्या अंतरावर एक लक्ष्मीनारायणचं मंदिर लागेल आणि त्याच्या जस्ट बाजूलाच हे पुरातन बंदर आहे. हा पालशेत गावचा मॅप आहे. गोवर्धन मंदिर हे आपल्या इथं मारुती मंदिर लँडमार्क आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. ही पालशेतचं खाडी आहे, म्हणजे हा इकडून हा भाग जातो, हा मारुती मंदिरच्या इकडून आतमध्ये इथेच आपल्याला ही खाडी पूर्ण आतमध्ये येऊन या नदी म्हणजे नदी नाही म्हणते ना, खाडी आहे ती. भरतीच्या वेळी इकडे वरती आतमध्ये पाणी भरायचं आणि त्यावेळची गलबतं जहाजं हे इकडे आतमध्ये येऊन व्यापारी जी साहित्य असायचं ते इथून वाहतूक केली जायची आणि तिथूनच पुढे डोंगरावरून तिथून पुढे जर तुम्ही गेलात तर तिथून रामानेवाडी इकडून तो एक मार्ग येतो, म्हणजे त्यावेळचा महामार्ग, बैलगाडीचा महामार्ग तो इकडे अडूर, आत्ताचं जिथे बंटी चायनीज सेंटर आहे, बंटी नाही सॉरी नानू चायनीज सेंटर आहे, तिथून तो सरळ मार्ग येतो. तो पिंपर फाट्यावरून डायरेक्ट इकडून तसा खाली तवसाळ मार्गे जातो. आणि जर तुम्हाला त्याचे जे खुणा बघायचे असतील बैलगाडीच्या रस्त्याच्या, तर ते अजूनही त्या ठिकाणी खुणा आहेत. आणि ठराविक ठिकाणी घोडीबाव म्हणून, म्हणजे घोड्यांना पाणी पिण्यासाठी किंवा वाटसरूंना पाणी पिण्यासाठी ज्या विहिरी बांधलेल्या होत्या त्या आत्ताही अडूरमध्ये एक आहे आणि त्यानंतर एक त्याच्या पुढे आत्ता ते पेट्रोल पंप झाला आहे त्याच्या एक रानामध्ये आहे त्याच्या पुढच्या साईडला तिकडे, आणि दुसरी आहे पिंपर आणि वारदई यांच्या कातळावर, हे तुम्हाला पाहायला मिळेल. आता मी तुम्हाला मॅप देतो आहे. हे आता लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, त्याच्या जस्ट बाजूलाच तुम्हाला इकडे हे ते पुरातन अवशेष तुम्हाला पाहायला मिळतील. हे आता लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, त्याच्या बाजूने एक आपला आत्ता रस्ता आहे इकडे या साईडला, आणि त्याच्यानंतर मग ती खाडी आहे, ती खाडीच्या बाजूलाच त्याचे अवशेष आहेत ह्या एवढ्या एरियात. आणि याचं उत्खनन झाल्याच्यानंतर तिथे ते जांभ्या दगडात प्रॉपर बांधून घेतलेलं हे बंदर आपल्याला दिसतं. म्हणजे त्यावेळी पालशेतचा उल्लेख पालपट्टणम असा केलेला आहे. जर तुम्ही जुने नकाशे आणि पाहिलं तर त्यामध्ये तुम्हाला ते बंदर दिसेल.